नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संजय गांधी निराधार योजना आणि इतर योजना लाभार्थ्यांच्या प्रलंबित DBT portal आधार प्रमाणीकरणासाठी शिबिर आयोजित करण्याबाबत मंत्री नरहरी झिरवळ यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे शिबिर आयोजित करण्यात आली आहेत. जर लाभार्थी वंचित राहिले तर तहसीलदार यांना जबाबदार धरण्यात येईल, असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी परभणी यांनी काढले आहेत. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर योजनांचे अर्थसहाय्य वाटप प्रलंबित असून सोनपेठ येथील 7851, पाथरी येथील 12,031, मानवत येथील 10,845 तर परभणी ग्रामीणमधील 13,365 लाभार्थी हे मागील 3 महिन्यापासून आर्थिक मदतीपासून वंचित होते. राज्य शासनाने निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना हे वाटप DBT पोर्टलद्वारे वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करण्यासाठी मंडळ आणि गाव स्तरावर विशेष मोहीम राबविण्यात यावी, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी मंत्री नरहरी झिरवळ यांच्याकडे केली होती. त्यावरून जिल्हाधिकारी यांनी सर्व उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना आदेश दिले असून शिबिर आयोजित करण्यात यावेत आणि जर कोणी निराधार योजनेचे लाभार्थी लाभापासून वंचित राहिले तर तहसीलदार यांना जबाबदार धरण्यात येईल, असे स्पष्ट आदेश जिल्हा प्रशासनाने काढले आहेत. परभणी शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने सलग दुसऱ्या दिवशी धडाकेबाज अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात येत आहे. जुना पेडगाव रोडवरील उर्वरित अतिक्रमण काढण्यात येऊन धार रोड परिसरातील अतिक्रमण निष्कासित करण्यात आले आहेत. प्रभाग समिती बचे सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांनी गोरक्षण आणि कालाबावर परिसरातील उर्वरित अतिक्रमणे काढली, तर इटलापूर मोहल्ला परिसरात मार्किंग करण्यात आलं आहे. प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणात धार रोड परिसरातील उर्वरित अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. नागरिकांनी स्वतःची अतिक्रमणे काढून घेत महापालिका प्रशासनाला सहकार्य करत आहे, परंतु काही ठिकाणी वाद निर्माण झालेला आहे. नागरिकांची समजूत घालून समन्वय साधून अतिक्रमण काढण्यात येत आहे. सोबतच नाल्यांची सफाई देखील करण्यात येत आहे. परभणी शहर महापालिका अंतर्गत आज लाडपागे शिफारस आणि अनुकंपा वारसांना नियुक्ती आदेशाचे वाटप आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये 1 अनुकंपा आणि 3 लाडपागे शिफारसीनुसार एकूण 4 नियुक्ती आदेशाचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपायुक्त बबन तडवी, मुख्य लेखा परीक्षक श्रीरंग भुतडा, मुख्य लेखाधिकारी डॉक्टर प्रभाकर काळदाते, संघटनेचे के के आंधळे, शिवाजी सरनाईक, राजभाऊ मोरे, आनंद गोळशिकवार, प्रिया जोशी मुजमुले, युवराज साबळे आदी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील विविध भागामध्ये दुचाकी आणि विद्युत मोटार चोरी करणाऱ्या टोळीतील चार आरोपींना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं नांदेड येथे कारवाई करून ताब्यात घेतलं. या प्रकरणात एकूण 6 गुन्ह्यांची उकल झाली आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांच्या तपासादरम्यान पोलिसांनी आरोपी कालासिंग गुरुबच्चन सिंग दुधानी हा नांदेड शहरातील गुरुद्वारा परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह परभणी जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याचा साथीदार तेजाब सिंग भौड, गौरसिंग दुधानी आणि एका बालकासह चौघांना ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीर फारुकी, जाधव परसोळे, गणेश कौटकर यांच्या पथकाने केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.